माजलगाव येथे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीदिनी भारतीय काँग्रेसच्या वतीने अभिवादन करण्यात आले. आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त भारतीय काँग्रेस अनुसूचित जाती विभागाच्या वतीने विभागाचे जिल्हाध्यक्ष दत्ता कांबळे यांच्या नेतृत्वात छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सामाजिक स्थिरता येण्यासाठी राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांची गरज असल्याचं दत्ता कांबळे यांनी म्हटलंय.
राजर्षी शाहू महाराजांचा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा.